राज्यात एकात्मिक बालविकास सेवा महिला व बालकल्याण विकास विभागाच्या माध्यमातून अंगणवाडी योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत अंगणवाडीतील 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचा भौतिक, शारीरिक आणि सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करण्याचा उद्देश आहे. बीड जिल्ह्यात मात्र स्मार्ट अंगणवाड्या फक्त कागदावरच पाहायला मिळत आहेत. पाहुयात या संदर्भातील एक महत्त्वाचा रिपोर्ट.
बीड जिल्ह्यातील अंगणवाड्यांची स्थिती एखाद्या गोदामाप्रमाणे झाली असून अनेक अंगणवाड्यांच्या इमारती मोडकळीस आल्या आहेत. तर आता पावसाळा सुरू झाल्याने बहुतांश इमारतीला गळती लागल्याने विद्यार्थ्यांना अंगणवाडीत बसण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. कोट्यावधी रुपयांचा निधी अंगणवाडी दुरुस्तीसाठी आणि नव्या इमारतीसाठी आला असला तरी अंगणवाडीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना उघड्यावर बसून शिक्षण घ्यावं लागतंय. त्यामुळे मुलांना पोषणयुक्त आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी यासह इतर सुविधा मिळणं देखील कठीण झालं आहे.
तर आमचे पत्रे गळतात, त्याच्यामुळे मुलांना बसण्याची अडचण येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईट नसल्यामुळे पाण्याची गैरसोय आहे आणि माझ्या मदतनीसला त्या ह्याच्यावरून फिल्टरवरून पाणी आणावं लागतंय. एकदम 1-2 किलोमीटर आहे फिल्टर पण, मग आमची पाण्याची पण गैरसोय होती. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मुलांना बाथरूम नाही, बाथरूमची पण गैरसोय आहे.
राज्य सरकारने नव्याने स्मार्ट अंगणवाडी संकल्पना आणली, मात्र अनेक गावांमध्ये अंगणवाडीसाठी वीज पुरवठा नसल्याने त्यासाठी लागणारं साहित्य धूळखात पडून आहे. शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून लावण्यात आलेले वॉटर प्युरिफायर बंद पडलेल्या अवस्थेत आहेत, तर स्वच्छतागृह फक्त नावापुरती शिल्लक राहिली आहेत. मराठवाड्यात मागील वर्षी 638 अंगणवाडीसाठी नवीन इमारती मंजूर करण्यात आल्या. या इमारतींना मंजुरी दिल्यानंतर कामाचे आदेश देखील देण्यात आले, परंतु कंत्राटदारांनी ही कामं अद्यापही पूर्ण केलेली नाहीत.
अत्यंत दुरावस्था आहे. बऱ्याच ठिकाणी इमारती नाहीये, झाडाखाली अंगणवाड्या भरतात आणि अंगणवाडी सेविका संबंधित प्रकरणामध्ये वारंवार वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करतात की आम्हाला या सोयींची आवश्यकता आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत जे आहे ते ग्रामपंचायत सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देत नाही. एकंदरीत जर पाहिलं आपण तर या मुलांकडे लक्ष देणार कोण? संबंधित प्रकरणी आम्ही गेल्या वर्षी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनाही लेखी निवेदन दिलं होतं. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता, मात्र अजून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही.
कुपोषण मुक्तीसाठी कामं करणाऱ्या ग्रामीण भागातील अंगणवाड्यांना 37 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी देऊनही शासनाच्या उदासीनतेमुळे 1000हून अधिक अंगणवाड्या स्वतःची इमारत नसल्याने झाडाखाली, समाज मंदिरात किंवा पत्र्याच्या शेडमध्ये भराव्या लागत आहेत. केवळ कंत्राटदार पोसण्यासाठीच अंगणवाडीला कोट्यावधी रुपयांचा निधी सरकार देत आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय.